Doctor Rubina Furtado. कुत्र्यांविषयी अपार प्रेम आणि निस्वार्थ समर्पण ही डॉक्टर रुबीनाची ओळख आहे. भटक्या तसंच पाळीव कुत्र्यांचं कल्याण साधणं हेच तिचं जीवन ध्येय आहे. तिच्या अथक प्रयत्नांमुळे असंख्य कुत्रे सुरक्षित, आनंदी जीवन जगत आहेत. करुणा आणि सेवाभावानं प्रेरित असलेली डॉक्टर रुबीना खऱ्या अर्थानं कुत्र्यांची हितचिंतक आणि संरक्षक आहे. डॉक्टर रुबीना ठाण्यात राहते. स्वतः एम बी बी एस असलेली डॉक्टर रुबीना डॉग फीडर, प्रशिक्षक आणि केनल संचालिका कशी झाली, सुरुवात कुठून झाली, ही गोष्ट मोठी रंजक आहे. काही वर्षापूर्वी डॉक्टर रुबीना क्लिनिकला जात असताना एक म्हातारा कुत्रा तिच्या पायाशी येऊन बसला. तिनं त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि पुढे निघून गेली. पण तो संध्याकाळी पुन्हा तिच्या समोर आला. बारकाईनं पाहिल्यावर तिच्या लक्षात आलं, त्याच्या अंगाखाली रक्ताची गाठ होती. तिनं तातडीनं एका एन जी ओशी संपर्क साधला. उपचारानंतर तो पुन्हा रस्त्यावर परतला. डॉक्टर रुबीना त्याला जेमी म्हणू लागली. ती रोज त्याला खाऊ घालू लागली आणि तिचं त्याच्याशी एक नातं जुळलं. एकदा ती सुटीसाठी स्पेनला गेली होती, पण जेमीच्या आठवणी सतत तिला सतावू लागल्या. अखेर एक दिवस तिनं तिच्यासारखं डॉग फीडरचं काम करणाऱ्या तिच्या भाचीला फोन केला. तेव्हा कळलं, जेमी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सापडला होता. त्याचा ट्यूमर फुटला होता. त्याआधी त्याच्यावर उपचार झाले होते, पण सर्जरी करण्याची गरज होती आणि म्हणूनच कदाचित जेमीला तिची प्रकर्षानं आठवण येत असावी आणि त्याचमुळे तिलाही बेचैन वाटत होतं. परतल्यावर तिनं त्याला फॉस्टर केअरमध्ये धाडलं. त्याला प्रेम, माया आणि आपुलकी दिली. रोज ती त्याला भेटत असे. त्याचा शेवटचा काळ तिनं सुखकारक केला. या अनुभवातून तिला कळलं, प्राणी प्रेमळ माणसांना ओळखतात आणि मदतीचीही अपेक्षा करतात. आपोआप डॉक्टर रुबीनासारखी संवेदनशील माणसं त्यांच्यापर्यंत पोहोचतात, त्यांच्याकडे ओढली जातात. तशी ती दैवी योजनाच असावी, कुणास ठाऊक. डॉक्टर रुबीनाचं हे अनुभव कथन ऐकताना आम्ही किंचित भावूक झालो. आज तिनं पंधरा कुत्रे आणि पंधरा भटक्या मांजरांची जबाबदारी घेतलेली आहे. त्यांच्यासाठी घर शोधण्याचा उद्योग चालू आहे. घर मिळेल तो जाईल, न मिळेल तो तिच्यापाशीच राहील. त्यासाठी तिनं चार खोल्यांचं घर भाड्यानं घेतलंय आणि या सगळ्यांची देखभाल करण्यासाठी माणसंही नेमलेली आहेत.
डॉक्टर रुबीनाला वृद्धाश्रम काढायचा होता. अनेक मर्यादांमुळे माणसांसाठी ती ते करू शकली नाही, पण तशाच स्थितीतल्या वृद्ध कुत्र्यांसाठी काहीतरी करावं म्हणून म्हाताऱ्या अनाथ प्राण्यांसाठी ती घर उभं करत आहे. ज्यांना कोणी नाही त्यांच्यासाठी ती आहे. अनेकदा आपण ऐकतो, रस्त्यावरच्या एखाद्या अंध कुत्र्याच्या पायावरून रिक्षा जाते. त्या वेदनेची, त्या दुःखाची मी कल्पनाही करू शकत नाही, असं डॉक्टर रुबीना भावूक होत म्हणाली. म्हणूनच तिला असं स्थान निर्माण करायचं आहे जिथे वृद्ध निराधार श्वानांना शेवटच्या क्षणी तरी मायेचा ओलावा मिळावा. हौस फिटल्यावर किंवा अन्य कारणांमुळे अनेक जण कुत्र्यांना रस्त्यावर सोडतात, त्यांच्या भावनांचा विचारही करत नाहीत. पण अशा कुत्र्यांना डॉक्टर रुबीनासारख्या व्यक्तींना दिल्यास त्यांना पुन्हा ट्रेन करून नव्या कुटुंबाकडे पाठवता येईल. रस्त्यावरच्या कुत्र्यांना खाऊ घालणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं सोपं नाही. खर्च, अडथळे यांचा सामना करत माणुसकी जपणाऱ्या हातांची ही लढाई आहे. डॉक्टर रुबीना वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ रुग्णांवर मोफत उपचार करते. तिचे वडील कधीकधी श्रीमंत उद्योजक होते, पण फुफ्फुसाच्या आजारानं सर्व गमावलं. हे सगळं तिनं जवळून पाहिलं, परिस्थितीशी झुंज दिली आणि शिकून ती डॉक्टर झाली. आज ती म्हणते, पैसा येतो जातो पण माणुसकी टिकते. डॉक्टर रुबीना आणि तिचा नवरा साधं जीवन जगतात. साठवलेला पैसा ते प्राण्यांच्या सेवेसाठी वापरतात. दर महिन्याला सुमारे दोन लाख रुपये एवढा खर्च येतो. काही मित्र आणि डोनर्सही मदतीला पुढे येतात. ठाण्याला तिनं कुत्र्यांसाठी डॉग हॉस्टेल आणि ट्रेनिंग सेंटर सुरू केलं आहे. नामवंत ट्रेनर जय बिस्वास यांच्या मार्गदर्शनाखाली चालवलेलं हे केंद्र कुत्र्यांना सुरक्षित आसरा आणि प्रशिक्षण देतं. येथे मिळणारा नफा रस्त्यावरील कुत्र्यांसाठी वापरण्याचा तिचा संकल्प आहे. रस्त्यावरचे कुत्रेही त्रास दिला तरच हल्ला करतात. आपण मात्र अजूनही त्यांना करमणुकीचं साधन समजतो. त्यांनाही भावना असतात, मन असतं, पण आपण ते गृहीत धरत नाही. लाथ मारणं, खात असताना त्रास देणं त्यांना सहन करावं लागतं. मग ते प्रतिकार करतात, आक्रमक होतात. खरं तर ते प्रामाणिकपणे माणसाची साथ देतात. अशा मूक प्राण्यांसाठी डॉक्टर रुबीनाचं कार्य नव्या आशेचा किरण ठरतं. अनेकदा काही अडचणींमुळे कुत्र्यांचे पालक त्यांना शेल्टरमध्ये सोडून देतात. शेल्टर्स म्हणजे निराश्रित कुत्रे व अन्य प्राणी ठेवण्याची जागा. तिथल्या सुविधा अगदी बेताच्या असतात. दहा दहा वर्ष घरात पाळलेले कुत्रे जेव्हा अशा शेल्टर्समध्ये जातात तेव्हा मनानं खचतात. त्यांना सहानुभूतीची नितांत गरज असते. कुत्रा हा प्रेमळ आणि प्रामाणिक पण मूक प्राणी आहे. तो आपल्याला निस्वार्थ प्रेम देतो, कोणतेही प्रश्न विचारत नाही. आजच्या जगात माणसाला कंपनी हवी असते, नात्याचं ओझं नको. गरज असेपर्यंत कुत्रा जवळ असतो, पण तो म्हातारा आजारी झाला की डोईजड वाटतो. अनेक अनुदानित संस्था आणि शेल्टर्समध्ये कुत्र्यांवर अन्याय होतो. मुक्या जीवांना वेदना व्यक्त करता येत नाहीत, पण त्यांना बोलता आलं असतं ना, तर त्यांच्या कथनामुळे माणसाने मान खाली घातली असती. डॉक्टर रुबीना म्हणते, शेल्टरमध्ये किंवा केनलमध्ये आणलेला कुत्रा सुरुवातीचे दोन दिवस काही खात नाही. मालकाच्या गैरहजेरीचा ताण जाणवतो, तो अगतिक असतो. अशा प्राण्यांची खूप कणव येते. त्यांच्या नजरेतलं भय आपल्याला जाणवतं, माणुसकी जागी असली तर. तिनं सुरू केलेल्या श्वानघराचं ओहाना हे नाव हवाई भाषेतलं आहे. अर्थ कुटुंब. हवाई भाषेमध्ये पेट ओनर्स नव्हे तर गार्डियन्स म्हणतात. ईश्वराच्या निर्मळ प्रेमाचा अनुभव आपल्याला या प्राण्यांच्या माध्यमातून मिळत असतो. कदाचित त्याचीच योजना असेल, डॉक्टर रुबीना सांगत होती. कुत्र्याच्या स्वभाव वैशिष्ट्यांपैकी निर्व्याज प्रेम, अपार धैर्य, सहनशीलता सतत पाहायला मिळते. डॉक्टर रुबीनानं रेल्वे ट्रॅकवरून पायावरून ट्रेन गेलेले अनेक कुत्रे रेस्क्यू केले आहेत. जखमी अवस्थेत एक पाय तुटला असताना सुद्धा ते ताबडतोब उठून उभे राहतात. एका कुत्रीची गोष्ट डॉक्टर रुबीनानं आम्हाला सांगितली. हाऊंड जातीची राणी नावाची ती कुत्री होती. तिला अगदी थोडंसं अन्न म्हणजे थोडासा भात आणि दूध असं रोज खायला दिलं जात असे. दरवर्षी तिला ब्रीड केलं जात होतं. आठ नऊ वर्षाच्या तिच्या आयुष्यामध्ये दरवर्षी तिला पिल्लं होत होती आणि ती पिल्लं विकली जात होती. डॉक्टर रुबीनाला जेव्हा हे समजलं तेव्हा ती तिला सोडवायला गेली. किंमत मोजून तिला विकत घेतली आणि तिला आपल्या केनलमध्ये ठेवली. व्यवस्थित जेवण, ए सी, छान सगळी व्यवस्था, खेळायला भरपूर जागा असं असूनही राणी सारखी पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. म्हणून डॉक्टर रुबीनानं ॲनिमल कम्युनिकेटर उमा कर्वेशी संपर्क साधला. तेव्हा उमानं जी गोष्ट सांगितली ती अतिशय विलक्षण होती. राणीला काळजी वाटत होती की ती इथे आरामात आहे, पण ती नसल्यामुळे तिच्या घरचे काय खात असतील.
त्यांचं काय होत असेल ते तिच्यावर पूर्णपणे अवलंबून होते. म्हणून ती केनलमधून सारखं पळून जायचा प्रयत्न करत होती. डॉक्टर रुबीनाला क्षणभर कळेच ना की राणीला वाचवून तिने बरोबर केलं की चूक. राणीच्या मनामध्ये ते कुटुंब रुतून बसलेलं होतं. कधीकधी कुत्रेही रडतात. खूप उपाय करूनही जेव्हा यश आलं नाही तेव्हा एका कुत्र्याचा पाय सर्जरी करून काढून टाकावा लागला. तेव्हा तो जवळजवळ पाच तास रडत होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यानंतर तो तीन पायांवर उभा राहिला आणि बाहेर जाऊन सुसू पॉटी करून आला. केवळ अशक्य अशी ही गोष्ट होती. खरोखरीच हे धैर्य आणि प्राप्त परिस्थितीची स्वीकृती आश्चर्यकारक होती. डॉक्टर रुबीनानं कुत्र्यांविषयी अशा अनेक गोष्टी सांगितल्या. तिला त्यांच्याविषयी वाटणारी आत्मीयता आणि अनुकंपा आमच्यापर्यंत पोहोचत होती. डॉक्टर रुबीना तिच्या जवळच्या गल्लीतल्या कुत्र्यांना रोज खाऊ घालते. सुरुवात मात्र मांजरांपासून झाली. खरं तर तिला मांजरं विशेष आवडत नाहीत, परंतु एक मांजर तिच्या घरासमोर व्याली. जेव्हा ती या मांजरीला जेवण द्यायला जात असे तेव्हा तिथे एक गुंड प्रवृत्तीचा भटका कुत्रा येत असे. त्या छोट्या पिल्लांचं अन्न त्याला हवं असायचं. त्याला लांब ठेवण्यासाठी डॉक्टर रुबीना त्यालाही खायला देऊ लागली आणि तो तिच्या प्रेमातच पडला. त्या गल्लीत ती गेली की तिच्यासमोर तो एस्कॉटसारखा चालायचा. न सांगताच तिला काय हवंय ते त्याला आपोआप समजायचं. कुत्र्यांशी कम्युनिकेशन हा विषय कोणत्याही माध्यमाच्या पलीकडचा आहे. फक्त आपल्यापाशी संवेदनशीलता पाहिजे. त्या गुंड प्रेमळ कुत्र्याचं नाव तिनं खंडू ठेवलं. सर्वप्रथम रस्त्यावरच्या भटक्या खंडूशी डॉक्टर रुबीना जोडली गेली. त्यानंतर मग राजा आला, राणी आली, सेल्फी आला. सेल्फीचं तर जननेंद्रियच कापलं गेलं होतं. त्याचं ऑपरेशन केलं आणि त्यानंतर तो पुढे सात आठ वर्ष जगला. खंडू डॉक्टर रुबीनाच्या सहवासात चौदा वर्ष होता. रस्त्यावर वास्तव्य असलं तरी तो तिचा कुत्रा होता. त्यांच्या गल्लीत ती जेव्हा त्यांना खाणं द्यायला जायची तेव्हा तो तिची खूप काळजी घ्यायचा. तिच्या बॅगला कोणाला हात लावू द्यायचा नाही, तिच्याजवळ कोणाला फिरकू द्यायचा नाही. फक्त औषध द्यायला लागायचं तेव्हा मात्र तो पळून जायचा. मग त्याला पकडण्यासाठी फिल्डिंग लावावी लागायची आणि धरून त्याला औषध द्यावं लागायचं.
खंडू किडनी फेल्युअरनं वारला. त्याचा शेवट अत्यंत दुःखद झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या खंडूला डॉक्टर रुबीनानं डॉक्टरकडे नेलं, पण काहीही करता आलं नाही. डॉक्टर इंजेक्शन देऊन त्याला शांत करायचा सल्ला देत होते, पण तिला ते फार कठीण वाटत होतं. डॉक्टर सांगत होते की वेदना खूप आहेत, तरीही एका जीवाची हत्या करणं तिला जमत नव्हतं. शेवटी स्वतःच्या मनानंच तिने एक उपाय शोधून काढला. घट्ट डोळे मिटले आणि म्हटलं गो, आणि आश्चर्य म्हणजे खंडू लगेच गेला. डोळ्यासमोर तिनं वडिलांना जाताना पाहिलं होतं. त्याची आठवण खंडू गेला तेव्हा तिला झाली. तिला सगळ्यात जास्त दुःख याचं झालं की तो एवढा आजारी होता, तिला कळत होतं की त्याचा शेवट जवळ आलेला आहे, पण ती त्याला घरी घेऊन जाऊ शकली नाही. कारण एकतर तिच्याकडे त्यावेळी एवढी जागा नव्हती. सोसायटीतले लोक रस्त्यावरच्या कुत्र्याला घरी आणून देणार नव्हते. ही खंत कायमची तिच्या मनामध्ये राहणार होती. डॉक्टर रुबीना म्हणते की भटक्या कुत्र्यांच्या प्रेमामध्ये आणि घरातल्या कुत्र्याच्या प्रेमामध्ये काहीच फरक नसतो. किंबहुना भटके कुत्रे आपल्यावरती जास्त प्रेम करतात. आपण त्यांना जे अल्पसं खायला देतो त्याची किंमत त्यांना जास्त असते आणि त्यासाठी ते तुमच्यावर निरातिशय प्रेम करतात. तुम्ही त्यांच्याशी कसंही वागलात तरीही. यामुळेच तर त्यांच्यावर अन्याय, अत्याचार होतात. एवढंच नव्हे तर क्वचित प्रसंगी त्यांना ठारही मारलं जातं. खंडू गेला त्या दिवशी डॉक्टर रुबीनानं ठरवलं की आपण या भटक्या कुत्र्यांसाठी काहीतरी करायचं. त्यांचा शेवट गोड होण्यासाठी आपण एखादी अशी जागा निर्माण करायची की तिथे निदान शेवट तरी त्यांना प्रेम, आपुलकी आणि शुश्रूषा मिळू शकेल. निर्हेतुक प्रेमाचं फळ म्हणून निदान त्यांना चांगल्या ठिकाणी मरण यावं यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तिनं बॅग पॅक केली आणि जमशेदपूरला प्रशिक्षणासाठी रवाना झाली. पंचवीस दिवसांचा एक अतिशय सुरेख कॅम्प तिनं केला. श्री जय बिस्वास हे नामवंत डॉग ट्रेनर आहेत. मुख्यत्वे करून आर्मीसाठी, विशेषतः अतिरेक्यांना पकडण्यासाठी बेल्जियम मेलनॉय जातीच्या कुत्र्यांना ट्रेन करायचं काम ते करतात. जय बिस्वास यांच्याकडे डॉक्टर रुबीनाला अतिशय मोलाचं ट्रेनिंग आणि पाठबळ मिळालं.
जय बिस्वास म्हणतात की ज्यांच्यासाठी आपण काम करतो त्यांच्याविषयी आदर हवा. त्यांच्या भावना, गरजा समजून घेतल्या पाहिजेत. ते मुके असले तरी त्यांच्याशी संवाद साधला गेला पाहिजे. प्रेम नंतर, पण सर्वप्रथम आदर. जमशेदपूरहून परतल्यावर तिला एक बातमी समजली. एका ओळखीच्या कुटुंबानं त्यांच्या दीड वर्षाच्या लॅब्राडोरला तो अतिशय आक्रमक झाल्यामुळे शांत करण्याचा निर्णय घेतला होता. चुकीच्या ट्रेनिंगमुळे आणि वागणुकीमुळे बिघडलेल्या या कुत्र्याला डॉक्टर रुबीनानं वाचवण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. अखेर त्याचा अंत झाला. या घटनेनं तिच्या मनावर खोल परिणाम झाला. तिनं ठरवलं, हे थांबवायलाच हवं. म्हाताऱ्या आणि निराधार कुत्र्यांना शेल्टरमध्ये टाकण्याची मानसिकता बदलायलाच पाहिजे आणि त्यांची जबाबदारी घ्यायला पाहिजे. या निश्चयातून डॉक्टर रुबीनानं ठाण्याला एक जागा निवडली आणि तिथे कुत्र्यांसाठी एक खास हॉस्टेल सुरू केलं, ओहाना, जिथे त्यांना कुटुंबासारखं प्रेम दिलं जातं. ओहानामध्ये कुत्र्यांची उत्तम काळजी घेतली जाते. कुत्र्यांच्या पालकांना जर काही कारणासाठी दूर जावं लागलं तरी त्यांचा कुत्रा सुरक्षित आणि आनंदी राहील याची खात्री हवी असते. ती त्यांना इथे मिळते. इथला प्रत्येक स्टाफ सदस्य कुत्र्यांची भाषा समजतो. जय बिस्वास यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित टीम कुत्र्यांच्या प्रत्येक गरजेची काळजी घेते. डॉक्टर रुबीनाचं ओहाना हे केवळ डॉग हॉस्टेल नाही, तर श्री जय बिस्वास यांच्या सहकार्यानं उभं केलेलं कुत्र्यांसाठीचं प्रशिक्षण केंद्रही आहे. मात्र ट्रेनिंग हा शब्द डॉक्टर रुबीनाला मान्य नाही. त्याऐवजी माणूस आणि कुत्रा यांच्यात एक संवादाची भाषा विकसित करण्याचा प्रयत्न केला जातो. कुत्रा पाळण्याचा निर्णय घेताना त्याच्याशी योग्य नातं निर्माण होणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे समजून घेण्यासाठी आणि एकमेकांशी जुळवून घेण्यासाठी हे प्रशिक्षण आवश्यक ठरतं. यामुळे पालक आणि कुत्रा दोघेही आनंदी राहतात. डॉक्टर रुबीनाला सर्वाधिक वेदना देणारी गोष्ट म्हणजे वृद्धत्व आणि बिहेवियरल इश्यूजमुळे कुत्र्यांना रस्त्यावर सोडणं किंवा शेल्टरमध्ये टाकणं. हे इश्यूज अनुभवी ट्रेनर्स सोडवू शकतात. भारतातील शेल्टर्सची स्थिती बरी नसल्यामुळे अशा कुत्र्यांची दुर्दशा होते. त्यांच्या भावनांचा विचारही केला जात नाही आणि हीच परिस्थिती बदलण्यासाठी ओहाना प्रयत्नशील आहे. डॉक्टर रुबीनाचे वडील मुस्लिम, आई ख्रिश्चन, पण तिचा लाडका देव गणपती. केनल सुरू करताना पहिली पूजा बाप्पाचीच केली, कारण तिच्या मते प्राण्यांचं प्रतिनिधित्व करणारा आणि त्यांच्या व्यथा समजू शकणारा तोच एकमेव देव.
कुत्रा हा प्राणी इतर प्राण्यांपेक्षा बराच वेगळा आहे हे डॉक्टर रुबीना तिच्या सततच्या संपर्कावरून सांगू शकते. कुत्र्याचा इमोशनल कोशंट इतर प्राण्यांच्या मनानं खूपच जास्ती असतो. याच एका कारणामुळे कुत्रा हा सर्व्हिस डॉग, थेरपी डॉग म्हणून उपयोगात येऊ शकतो. माणसाच्या भावना तो सहवासातून आणि माणसांमध्ये स्त्रवणाऱ्या हार्मोन्सच्या वासावरून अत्यंत सूक्ष्मपणे जाणू शकतो. हरी अनंत हरी कथा अनंताप्रमाणे कुत्रा आणि त्यांचे पालक यांच्या अनेक कथा डॉक्टर रुबीनानं आम्हाला सांगितल्या. काही पालक बेफिकीर, काही वर्चस्व गाजवणारे, तर काही अगदी हळवे, काही उतावळे असे असतात. कुत्र्यांच्या वेगवेगळ्या सवयी, त्यांच्या धारणा याबद्दल बोलत होतो. मोठ्या ग्रुपमध्ये कुत्रे आपल्याला काही ठिकाणी रस्त्यावर हिंडताना दिसतात. भीती वाटावी असा त्यांचा आविर्भाव असतो. भुंकणं, पाठलाग करणं, चावणं, क्वचित हल्ला करणं यासारख्या गोष्टी ते करतात. हे का होतं? कारण तो तिथला मूळ रहिवासी असतो. डॉक्टर रुबीना म्हणते, आपण तिथे नंतर अतिक्रमण केलेलं असतं. कुत्रा हा जथ्यामध्ये राहणारा टेरिटोरियल प्राणी आहे. जी टेरिटरी तो स्वतःची समजतो त्या सीमांचं तो प्राणपणानं रक्षण करतो. कोणीही उपरा त्याला चालत नाही. हा त्याचा जन्मजात स्वभाव आहे. त्याचा तो स्वभाव धर्म आहे. आणि इथे माणूस आणि कुत्रा यामध्ये संघर्ष होतो. अर्थात असा संघर्ष दिसला तर मी माणसाला वाचवेन आणि कुत्र्याला फटकारीन, अगदी निसंदिग्धपणे ती म्हणाली. फक्त आपणही त्याचा आदर करण्याची गरज आहे. आपण त्याला अतिमाणसाळवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या करमणुकीचं साधन समजतो, त्याच्या भावना समजून घेत नाही, तेव्हा त्याच्यामध्ये वागणुकीच्या समस्या निर्माण होतात. तो कधी घरच्यांना तर कधी बाहेरच्यांना चावायला धावतो, गुरगुरतो आणि मग आपण साहजिकच खूप प्रक्षोभित होऊन जातो. त्यानंतर कुत्र्याची रवानगी शेल्टरमध्ये होते किंवा त्याला सोडून दिलं जातं. काही वेळेस कुत्र्याचा मालक आपले प्रश्न, आपली हार, आपल्या काही सामाजिक मानसिक समस्या यामुळे विचलित झालेला असतो आणि आपल्या पाळीव कुत्र्यावर अनेक प्रकारांनी अत्याचार करतो. मूक असल्यामुळे कुत्रा हे निमूटपणे सहन करतो. अशा माणसांना खरोखरच शिक्षा झाली पाहिजे, असं पोटतिडकीनं डॉक्टर रुबीना म्हणत होती. भारतीय वंशाचे कुत्रे स्वस्त आणि सहज उपलब्ध असल्यानं अधिक त्रासाला बळी पडतात. त्यामुळे त्यांचं संरक्षण महत्त्वाचं आहे. ते चपळ, ताकदवान, मजबूत पचनसंस्था असलेले आणि स्वच्छता राखायला सोपे असल्यानं हल्ली त्यांना पाळण्यास प्रोत्साहन दिलं जात आहे.
रस्त्यावरचे भटके कुत्रेही बहुतांश भारतीय वंशाचेच असतात. अशा भटक्या कुत्र्यांचं संरक्षण होणंही गरजेचं आहे असं डॉक्टर रुबीना सांगते. ती आवाहन करते, या कुत्र्यांना घर द्या. खरं तर त्यांना स्वातंत्र्य आवडतं, मोकळ्या आकाशाखाली पळायला त्यांना आवडतं, पण माणसालाच जागा कमी पडते, तिथे हे कुत्रे कुठे राहणार? या बिचाऱ्यांना कोणी वाली उरत नाही. त्यांच्यावर अत्याचार केले जातात. ते क्रौर्य पाहता त्यांना कोणीतरी सांभाळावं असं वाटतं. आपला हा स्थानिक वंश टिकवला नाही तर काही दिवसांनी भारतीय वंशाचे कुत्रे शिल्लकच राहणार नाहीत. भारतीय कुत्रे मजबूत, चपळ, इमानी आणि पाळायला सोपे म्हणून परदेशातही मागणी वाढते आहे असं डॉक्टर रुबीना सांगते. व्यवस्थित खाणं आणि चांगल्या वातावरणात ठेवलं तर आपले कुत्रेही अतिशय सुंदर दिसू शकतात. त्यांच्यामध्ये विविधताही खूप असते. आपल्या इथल्या हवामानाशी ते चांगले परिचित असतात. राखणदार म्हणूनही आपले कुत्रे अतिशय उत्तम असतात. मग घोडं कुठे पेंड खातं? प्रेस्टीज. डॉक्टर रुबीना म्हणते की ब्रिटिश गेले पण पगडा मागे ठेवून गेले. इम्पोर्टेड ते चांगलं, देशी ते वाईट. डॉक्टर रुबीना ही रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांची डॉग फीडर आहे. माणूस आणि कुत्रा यांच्यामध्ये जो संघर्ष निर्माण होतो तो कमी करण्यासाठी ती हे काम करते. भुकेलेले कुत्रे एकमेकांशी भांडतात, माणसांवर गुरगुरतात, हल्ला करतात, मग माणसं त्यांना फटकारतात, मारतात. त्यांच्यामध्ये एक प्रकारचं शत्रुत्व निर्माण होतं. हे सगळं टाळण्यासाठी मी त्यांना दिवसातून एकदा का होईना भरपेट जेवण देते असं ती म्हणते. या भटक्या कुत्र्यांना दिवसातून एकदा व्यवस्थित जेवण मिळालं तर ते शांत राहतात, त्रास देत नाहीत आणि त्यामुळे लोकही त्यांना त्रास देत नाहीत. डॉक्टर रुबीना कुत्र्यांना चिकन आणि राईस असं दररोज देते. चिकनमध्ये ती हळद, थोडं तेल असं सगळं घालून शिजवून शक्यतो त्यांच्यासाठी योग्य असं अन्न तयार करून देते. कच्चं मांस वगैरे खाणारे कुत्रे ॲग्रेसिव्ह होतात म्हणून शिजवून देणं उचित. उद्देश हा की तिच्या आसपासचे जे कुत्रे आहेत त्यांना निदान दिवसातून एकदा तरी अन्न मिळावं आणि रस्त्यावरचं का होईना त्यांचं जीवन चांगलं असावं. एवढं करूनही ते पुन्हा अन्न शोधतीलच, <laughs> थोडा आटापिटाही करतील, पण तेही गरजेचं असतं त्यांच्या मेंदूच्या कसरतीसाठी, व्यवधानासाठी. जर त्यांना आपण फार वेळा भरपेट अन्न देऊन सुस्त केलं तर ते विध्वंसक कामाकडे वळतात.
प्रत्येक प्रसंगातून, कुत्र्याच्या वागणुकीतून तिला खूप काही शिकायला मिळालं. निस्सीम आणि निर्हेतुक प्रेम, आत्मीयता यासारखे गुण तिनं त्यांच्या सहवासात अनुभवले आणि माणूस म्हणून ती दिवसेंदिवस समृद्ध होत गेली. वस्तुस्थिती स्वीकारायला शिकली. कुत्र्यांच्या सहवासानं तिला माफ करायला शिकवलं, निर्भेळ प्रेम करायला शिकवलं आणि जजमेंटल व्हायचं नाही हे शिकवलं. कुत्रा बरंच काही शिकवून जातो. मला कोणत्याही धार्मिक कर्मकांडाची गरज नाही, धार्मिक ग्रंथांच्या वाचन पठणाची गरज नाही, कारण आपण फक्त पठण करतो, ते अंमलात आणत नाही. कुत्र्यासारखा एखादा प्राणी ते जेव्हा अंमलात आणताना दिसतो तेव्हा आपण खरोखरच आपल्या स्वतःकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला शिकतो. इति डॉक्टर रुबीना फर्टाडो. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांसाठी आपल्याकडे काहीही व्यवस्था नाही आहे, त्यामुळे स्टरलायझेशन करून त्यांची संख्या मर्यादित ठेवली पाहिजे असा प्रॅक्टिकल दृष्टिकोन डॉक्टर रुबीना ठेवते. मित्र हो, डॉक्टर रुबीनाच्या या अचंबित करून टाकणाऱ्या अलौकिक कामाविषयी जाणून घेतल्यानंतर आपण किती शिकलो याचं मोजमाप करणं खरोखरच अवघड आहे. एकच म्हणावंसं वाटतं, तेथे कर माझे जुळती.